Three चीअर्सच्या खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी आले माझ्या मावशीला भेटायला, उज्ज्वला रानडे. उजू मावशी छान मटारची उसळ करते. पुण्यात जेव्हा मी पहिल्यांदा आले तेव्हा मावशीने मला जेवायला बोलवलं होतं आणि अगदी चमचमीत अशी मटारची उसळ खायला दिली होती. सो ती मटारची उसळ आज आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतो आहे. मावशी, thank you so much माझ्या एपिसोडमध्ये सहभागी झालीस त्याबद्दल.
Yes, thank you Bhakti.
Yes. So मला मटारच्या उसळीविषयी सांग ना.
आता पुण्यात पुणं आणि MatarUsal हे एक थोडंसं समीकरण आपण म्हणू शकतो.
हं, हं. हो.
आता मस्त थंडी आहे, मटारचा सीझन सुरू झाला आहे.
हो. हो.
आता आमच्यासाठी ना, विशेषतः माझ्यासाठी MatarUsal हा एक फक्त पदार्थ नाहीये, ती माझ्यासाठी एक इमोशन आहे.
हं.
आता तू म्हणशील इमोशन म्हणजे काय, तर हे खूप जास्ती माझ्या वडिलांच्या आठवणीशी निगडीत आहे.
बरं. ओके, बरं.
माझे वडील अत्यंत खाण्यात चोखंदळ, निरनिराळे पदार्थ कुठे काय मिळतं हे सगळं खूप त्यांना माहिती असायचं.
हो. हो.
ते अगदी खूप छान करायचे पण सगळं.
नक्कीच. हो, हो.
सो MatarUsal हा त्यांचा विशेष जिव्हाळ्याचा पदार्थ आपण असं म्हणू शकतो.
बरं, बरं.
सो मटार सुरू झाले की तिथपासून MatarUsal आमच्याकडे व्हायची, ती संपेपर्यंत आमच्याकडे MatarUsal सतत व्हायची.
ओके.
सो या पद्धतीने म्हणून ती एक MatarUsal आम्हाला जरा थोडीशी मला ती जास्ती जवळची आहे.
ओके. ओके. तर मग जेव्हा एपिसोड करायचं ठरलं मावशीबरोबर, तर मावशीला म्हटलं, मावशी सीझन आलाय, MatarUsal करूया, आणि मावशी तयार झाली.
<laughs>
सो आता आम्ही बघतो कशी करायची MatarUsal.
थंडीची मस्त चाहूल लागलेली आहे, मटारचा सीझन आहे, आता मटार यायला लागलाय छान बाजारात. सो आपण MatarUsal किंवा मटार सॅम्पल म्हणूयात, ते थोडक्या साहित्यात कसं मस्त करू शकतो हे आपण आज बघणार आहोत. सो त्याच्यासाठीचं साहित्य आहे, हे सोलून घेतलेले आहेत मटार, साधारण 1 किलो मटाराचे हे दाणे आहेत. खोबरं आहे, ओला नारळ खोवून घेतलेला आहे, तो साधारण 1 नारळापेक्षा थोडासा कमी किंवा मध्यम नारळ असेल तर तेवढा. कोथिंबीर आहे, लसूण सोलून घेतला आहे, हिरव्या मिरच्या आहेत आणि आलं.
हं, हं.
एवढंच साहित्य ह्याच्यासाठी लागतं, फार काही लागत नाही. सो कमीत कमी साहित्यात आपण मस्त चटकदार MatarUsal करू शकतो. आपण आता हे वाटून घेऊयात.
याला नेहमी लक्षात ठेवायचं, MatarUsal किंवा असं काही असेल त्याला तेल थोडंसं जास्ती घालायचं. तेल तापलं की मग त्याच्यात हळद, थोडासा हिंग, बाकी याच्यामध्ये मोहरी, जिरं हे काही घालायचं नाही आपल्याला, फक्त त्याच्यावर हळद आणि हिंग आणि मग आपण जे वाटून घेतलेलं आहे वाटण ते त्याच्यात घालायचं, ते परतायचं थोडंसं. मग ते थोडंसं परतलं की मग मटार घालायचे आणि ते शिजायला ठेवून द्यायचं.
ओके.
आता थोडी हळद, थोडा हिंग, बाकी याच्यात मोहरी, जिरं वगैरे काही घालायचं नाही. आता आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते आपण ह्याच्यात घालणार.
मीठ वगैरे नंतर घालायचं.
मीठ वगैरे नंतर घालायचं, आता घातलं तरी चालेल, पण एक उकळी आधी येऊ दे, त्याच्यानंतर मीठ घालायचं. झाकण ठेवून हे शिजायला ठेवूयात. एक 10 मिनटं लागतील ह्याला. तोपर्यंत आपण कोथिंबीर मिक्सरला ते एक वाटण करून घेऊ. आता आपण मगाशी MatarUsal आपण शिजायला ठेवली आहे. आता आपण जी थोडीशी कोथिंबीर वगळली होती इथे, थोडीशी नाही भरपूर आहे कोथिंबीर. या सगळ्यात महत्त्वाची ही टिप अशी आहे की कोथिंबीर ह्याच्यात जास्तीत जास्त वापरायची. आणि आता आपण ही नुसती कोथिंबीर मिक्सरला वाटून घेणार आहोत. याचं पाणी थोडंसं वाटून घेऊन ते आपण MatarUsal शिजल्यानंतर थोडंसं हे पाणी त्याच्यानंतर घालून मग एक उकळी आणणार आहोत.
हं.
ही एक ह्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची टिप आहे की जी आपल्याला हिरवीगार MatarUsal जी दिसते ते हे रहस्य आहे त्याचं.
ओके. हं. ओके. म्हणजे हिरव्या ज्या काही अशा भाज्या करायच्या असतील त्याच्यासाठी ही टिप.
सो त्याच्यासाठी ही टिप खूप महत्त्वाची, खूप महत्त्वाची.
ओके.
आहा, आता मस्त शिजलेली आहे.
हिरवागार आणि रंगही हिरवागार.
रंग, आता रंगाची गंमत आपण बघूयात. आता थोडं आता मीठ घालायचं आहे अंदाजाने 1 टेबलस्पून मीठ. हे जे कोथिंबीरीचं आपण नुसतं वाटण करून घेतलंय, हे कोथिंबीरीचं वाटण आता इथे घालायचंय.
हो.
मग जो रंग त्याला असा येतो, मग एक थोडीशी उकळी येऊ द्यायची आणि मग जो रंग त्याला येतो ती त्याच्यातली गंमत आहे. बघा रंग आलाय.
हो, मस्त हिरवागार रंग आला.
आता थोडंसं झाकण ठेवून परत एक थोडीशी उकळी येऊ द्यायची.
सो अशी छान उसळ तयार आहे. तुम्ही बघू शकता, मस्त हिरवागार रंग आलेला आहे आणि मावशीने असा छान छान टिप्स दिलेल्या आहेत की हिरवा रंग कसा आणायचा ते. सो मी
आणि सगळ्यात महत्त्वाचं मटार उसळमध्ये ह्याच्यात कुठलाही फार नखरा लागत नाही खरं तर, की आपल्याकडे एक साधारण ना कुठलंही काही वाटण किंवा काही करायचं तर कांदा, लसूण, टोमॅटो हे अगदी लागतंच.
हो, अगदी पटकन. हो. हो.
ह्याच्यात कांदा नाहीये.
हो, कांदा टोमॅटो शिवाय.
ह्याच्यात कांदा नाहीये, इतर काहीच हे नाहीये. सो हिरव्या रंगाला हिरव्या गोष्टी हे घालून तयार केलेली आहे.
हो, हो. हो.
कमीत कमी साहित्यात आता आपल्याकडे आलं असतं, लसूण असतो, कोथिंबीर असते, खोबरं असतं, त्यामुळे कमी साहित्यात आपल्याला मटार उसळ छान पटकन करता येते.
हो, हो. हो, हो. हो. हो, नक्की.
खूपदा म्हणजे ज्यांना घाई गडबड काही असते असं वाटण जरी तुम्ही करून ठेवलं ना, आयत्या वेळेस तुम्ही पटकन मटार उसळ करू शकता.
तरी
ब्रेड आणला, तुमचं एक वेळचं हे झालं.
हो. हो, येस. मी खाऊन बघते. इतका छान सुगंध दरवळतोय आणि रंग वगैरे छान आलाय.
बघ बघ मस्त. <laughs>
लिंबाचा रस पिते छान.
हां, त्याच्यावर लिंबू पिळायचं.
हा लिंबू. येस.
शेव ऑप्शनल आहे. शेव कुणाला आवडत असेल तर त्यांनी घालून घ्यावी.
हो, हो. हो, पण शेवेशिवाय आणि कांद्याशिवायच याच्यात मजा आहे.
कांदा कुणाला आवडत असेल हां, तर कच्चा कांदा चिरून घ्या तुम्ही. पण खरं तर एवढीच आवश्यकता आहे, त्याला काही वेगळं अजून लागत नाही.
आहा, झणझणीत ठसका.
झणझणीत झाले की नाही ठसका? <laughs>
दाणे छान शिजलेत आणि मसाला जो हिरवा केला त्याची चव इतकी अफलातून आली आहे की आहा, खूपच छान. म्हणजे मला मी 2 वर्षापूर्वी खाल्लेली उसळ आठवली, अशीच झाली होती, एकदम मस्त. आणि ही गरमागरम उसळ खाण्यात जी मजा आहे ना ती क्या बात आहे. मावशी, खरंच खूप छान झाली उसळ, मस्त.
आत्ताच्या सीझनला हा एक मस्त मेनू होऊ शकतो, मटार उसळ ब्रेड.
हो, हो. सो मी ही उसळ संपवते, पण आपण मावशीबरोबर गप्पाही मारूया. मावशी, तू इतर अनेक गोष्टी करत असतेस, त्याबद्दल आम्हाला सांगशील का?
बेसिक आधी माझं शिक्षण, मी ग्राफिक डिझायनर आहे, म्हणजे होते आधी, त्याच्यात मी काम केलं.
हो. हो. हो.
बरीच वर्ष मी ॲड एजन्सीमध्ये कामाला होते.
ओके.
मी दुबईमध्ये होते काही वर्ष. मग तेव्हा त्याच्यानंतर जेव्हा मी भारतात आले तेव्हा मला असं वाटलं की आता आपल्याला फील्ड काहीतरी बदलायची गरज आहे.
ओके. हं, हं.
मग मी खूप गोष्टी शिकायच्या होत्या, ते शिकणं सुरुवात केली.
ओके.
सो फ्लॉवर रेमेडीज, की फुलांपासूनचे अर्क, त्यापासून औषधं तयार केलेली असतात.
ओके.
न्यूमरोलॉजी या सगळ्या गोष्टींचे अभ्यास करून मी माझे माझे पॅटर्न्स तयार करून मी त्याचे क्लासेस घेते.
ओके.
फ्लॉवर रेमेडीज आणि न्यूमरोलॉजी ह्या बेसिकली फ्लॉवर रेमेडीज जे आहे हे तुमच्या स्वभावाशी निगडीत काम करतं. हे काय काम करतं तर तुमचे स्वभावातले चढ उतार बॅलन्स केले जातात.
ओके, बरं.
सो एखादी व्यक्ती समजा आपण म्हणू की घरात एखादी खूप ॲग्रेसिव्ह आहे व्यक्ती किंवा मी म्हणेन तसंच असं असेल, तर त्याच्या अगेन्स्ट एक कोणतरी व्यक्ती अशी असते की ती सगळं ऐकून घेणारी असते.
हं, हं. हं. हं, बरोबर.
मग इथे दोघांनाही औषध द्यायची गरज असते की जो वरती असतो त्याला थोडासा खाली आणायचा आहे, खाली जो असतो त्याला थोडासा वरती आणायचा आहे.
Okay. Okay.
मग खालची व्यक्ती वर जाणार नाही किंवा वरची व्यक्ती अगदी खाली जाणार नाही, हे Balance होणार आहे.
Okay. Okay.
म्हणून त्याला Side effects नाही आहेत.
Okay.
आणि ह्या स्वभावातले बारकावे आपल्याला न्यूमरोलॉजीच्या मदतीतून पटकन कळू शकतात.
अच्छा, ओके. ओके.
न्यूमरोलॉजी तारीख जी आहे त्या तारखेतून स्वभाव कसा असेल हे कळतं, त्याला कुठलं औषध लागू पडेल हे कळतं.
हो, हो.
सो प्रवास किंवा हे गोष्टी पटकन सोप्या व्हायला लागतात.
हो.
हे एक माध्यम असं माझ्या दृष्टीने मला असं वाटतं की खूप सोपं आहे. कुणाच्या आतपर्यंत जाऊन त्याला एक फक्त कॉन्फिडन्स द्यायचा आहे, त्याला एक फक्त काहीतरी उभं करायचं आहे, एवढं आपण करू शकतो.
हो, नक्कीच.
आपण करू शकलो तर काय पाहिजे अजून.
नक्कीच. नक्कीच.
सो ही आपल्या पद्धतीने एक सोशल सर्व्हिस पण आपण म्हणू शकतो.
नक्कीच, नक्कीच.
सो असा हा प्रवास आहे आणि I enjoy it. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची तुम्ही जे करताय ते तुम्ही किती एन्जॉय करताय हे खूप जास्ती महत्त्वाचं आहे.
हो, हो. नक्कीच. नक्कीच, नक्कीच. आणि तुझे मी याआधी व्हिडिओही पाहिलेले आहेत, ज्याच्यातनं लोकं खूप तुझ्याविषयी खूप आत्मीयतेने बोलतात आणि खूप जणांना याचा फायदा झालेला आहे. सो मी असं सांगेन, तुम्हाला ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांनी नक्कीच मावशीची मदत घ्या. सो मी ही मटार उसळ खाते. तुम्ही आमचं चॅनल बघा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडसह. तोपर्यंत 3 cheers.